महाराष्ट्रात रक्षाबंधनच्या कार्यक्रमावरून देखील राजकारणामध्ये वादांगण निर्माण झालेले आहे. सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीकडून लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने जी मतमतांतरे सुरू झालेली आहेत, याच्यावरून विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज रक्षाबंधनाचा दिवस. मी डॉक्टर satish mahamuni. राज्याच्या राजकारणामध्ये लाडकी बहीण योजनेने अत्यंत धुमाकूळ घातलेला आहे. सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये, सर्व बँका आणि तहसील कार्यालयामध्ये या योजनेच्या लाभार्थ्यांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार या तीन सरकारमधील प्रमुख नेत्यांनी या योजनेच्या अनुषंगाने जे वेगवेगळे कार्यक्रम आज सगळ्या राज्यभर सुरू केलेले आहेत आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद आपण पाहतो आहोत. हा लक्षात घेता निश्चितपणे या सरकारला लाडकी बहीण योजना फलदायी ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. खूप मोठ्या संख्येने लोकांनी रजिस्ट्रेशन केले आणि जवळपास एक 18-20 लाख महिलांना या 3000 रुपयाचा 2 महिन्याचा पहिला हप्ता प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, हा हप्ता पडल्यानंतर देखील रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. 31 सप्टेंबरपर्यंत जवळपास या योजनेची तारीख आहे आणि बऱ्याच अटी शिथिल केल्यामुळे खूप मोठ्या संख्येने महिलांचा प्रतिसाद या योजनेला मिळतो आहे. मित्रांनो, शिवसेना शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाकडून या योजनेचे जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री, प्रत्येक आमदार, त्याचबरोबर राज्य मंत्रिमंडळातील सर्व सहकारी या योजनेच्या अनुषंगानं कामाला लागलेले आहेत. या योजनेचं श्रेय यापूर्वी शिवराजसिंग चौहान, जे मध्य प्रदेश चौथ्यांदा मुख्यमंत्री झालेले होते, त्यांनी या योजनेच्या जोरावर जो विजय प्राप्त केला त्याचे परिणाम महाराष्ट्राच्या या लोकसभा निवडणुकीच्या नंतरच्या वातावरणावर झालेले आहेत. मित्रांनो, ही योजना देणं सरकारला काय फारसं अवघड नाही. महिन्याला 1500 रुपये सरकारनं देणं ही काय खूप मोठी बाब नाही. याच्यापेक्षा मोठी योजना माझ्या पत्रकार म्हणून माझ्या मताने राज्य परिवहन महामंडळाची जी महिलांना 50% सवलत आहे ती योजना याच्यापेक्षा मोठी आहे. कारण कोणत्या ना कोणत्या कारणाने महिलांना प्रवास करावा लागतो किंवा तीर्थयात्रेच्या निमित्तानं या सवलतीनंतर ज्या महिला घराबाहेर पडलेल्या आहेत, ही बाब लक्षात घेतली तर लाडकी बहीण योजनेपेक्षा लोकप्रिय योजना ही प्रवासामध्ये 50% सवलतीची आहे आणि या योजनेचा गाजावाजा सरकारला करता आला नाही. लोकसभा निवडणुकीपूर्वी जर या प्रवास भाड्यातील सवलतीचा <coughs> गाजावाजा आणि योजना व्यवस्थित पटवून जर दिली असती तर जनमताला चा कौल बदलू शकला असता, परंतु सरकारला त्या काळात जे वाद विवाद निर्माण करून एकमेकावर चिखलफेक करण्याची जी बाहुगर्दी सुरू होती, या सगळ्या चिखलफेकीमध्ये आणि अति आत्मविश्वासाच्या जागेवर या सरकारला हे करणं त्या काळात जमलं नाही किंवा त्यांच्या डोक्यात आलं नाही किंवा आलं तरी ते प्रत्यक्षात उतरू शकलं नाही. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी देखील या प्रवास भाड्याच्या योजनेसाठी फारसं चर्चा केलेली मी ऐकलं नाही. लोकसभा निवडणूक पार झाली आणि हादरा बसला. ज्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रश्नांना सामोरं जात असताना महायुतीची दमछाक झाली आणि जागा कमी झाल्या, त्यानंतर मात्र मध्य प्रदेशच्या या शिवराज सिंग चौहान यांची ही लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात लागू करण्यात आली. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मोठ्या दमदारपणे आज दिवसभर सकाळपासून या योजनेचं म्हणजे योजना लोकांना सांगत होते किंवा विरोधकांना देखील सावत्र भावाची उपमा देऊन ही योजना विरोधक बंद पाडण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा प्रकारचं प्रत्युत्तर देखील मुख्यमंत्र्यांनी या काळात दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ही योजना कसल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही अशा प्रकारचा शब्द दिलेला आहे आणि अजित पवार यांनी या योजनेसाठी कुठल्याही पैशाची अडचण नाही अशा प्रकारची घोषणा यापूर्वीच केलेली आहे. मित्रांनो, अजित पवार तर खूप चांगल्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं गुलाबी जॅकेट घालून कामाला लागलेले आहेत. सगळं गुलाबी वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा परिणाम देखील दिसतो आहे. या आगामी काळात लाडकी बहीण योजना करण्यासाठी विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना आणखीन एक उत्तर दिलं गेलेलं आहे, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडी सरकार असताना किंवा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अशा प्रकारची योजना त्या सरकारनं का दिली नाही? आम्ही दिल्यानंतर तुम्ही टीका करता आणि तुम्ही स्वतः तर कोणत्या योजना देत नाहीत, अशा प्रकारचं प्रत्युत्तर देखील आज सरकारच्या वतीनं विरोधकांना दिलं गेलेलं आहे. मित्रांनो, खरं पाहता अशा प्रकारची योजना देण्यापेक्षा कंत्राटी पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करावी आणि 8 ते 10 हजार रुपये मिनिमम आणि मॅक्झिमम 35 ते 40 हजार रुपये अशा प्रकारचे रोजगार निर्माण केले पाहिजेत, असा देखील जाणकारांचा मतप्रवाह आहे. वन खातं असेल किंवा निवडणूक आयोगाचं स्वतंत्र मशिनरी निर्माण करण्यासाठी किंवा रिक्त पदं जे आज राज्य सरकार, केंद्र सरकारची आहेत, जवळपास 1 कोटी पदं आज शिल्लक आहेत. मित्रांनो, ही पदं सगळी भरली गेली पाहिजेत आणि कंत्राटी पद्धतीने म्हणा किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर म्हणा, ही पदं भरून जास्तीत जास्त संख्येने नोकर भरती जर केली तर प्रशासन कामाला लागेल चांगल्या पद्धतीनं आणि लोकांच्या प्रशासकीय कामाला देखील गती मिळेल. वनीकरणासारखा प्रयोग जो की महाराष्ट्राला अत्यंत गरजेचा आहे.
वनीकरणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर जागेची भरती करून रोजगार निर्मिती करून झाडे लावा आणि झाडे जगवण्याचा कार्यक्रम एकमुखी करण्यात आला तर महाराष्ट्रातील दुष्काळ देखील या माध्यमातून दूर होण्याला मदत होणार आहे. परंतु सरकारने अशा प्रकारच्या लोकप्रिय घोषणा करण्याऐवजी लोकांना कायमस्वरूपी रोजगार द्यावा अशा प्रकारची लोकभावना खूप मोठ्या प्रमाणावर आहे. लोक नाराज आहेत. काही लोक, जाणकार लोक, की अशा प्रकारचं सरकारनं मोफत देणं थांबवावं आणि लोक थोडंफार कष्ट पडू द्या लोकांना, परंतु कायमस्वरूपी रोजगार ज्या ज्या रोजगारामध्ये किमान 8 ते 10 हजार रुपये लोकांना मिळाले पाहिजेत आणि जास्तीत जास्त पगार म्हणलं तर 50,000 पर्यंत देखील दिला तरी हरकत नाही, अशी एक लोकभावना आहे. याचा शासनानं विचार करावा. प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी रोजगार निर्मितीच्या अनुषंगानं जास्तीचं लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या भागामध्ये कशाची आवश्यकता आहे या आवश्यकतेनुसार रोजगाराचा एक आकडा नक्की करून तो सरकारला द्यावा आणि राज्य मंत्रिमंडळानं लवकरात लवकर 1 कोटी जागा भरती जाहीर करावी आणि ती जागा भरून सर्वांना कायमस्वरूपी रोजगार देण्याचा प्रयत्न करावा. एवढे कुटुंब स्थिर करणं हे देखील सरकारचं चांगलं काम ठरणार आहे. नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं पुन्हा एकदा सरकारनं जे नवीन पाऊल टाकलेलं आहे त्याला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता या सरकारचं भवितव्य उज्ज्वल आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पुढील परिणाम हे काळच सांगणार आहे. नमस्कार.